नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एखाद्याचं पोट दुखत असतं. पोट दुखलं की तो डॉक्टरकडे जातो, औषध घेतो, त्याला बरं वाटतं. असं अनेकदा घडत असतं. तो औषधं घेतो, तात्पुरतं बरं वाटतं आणि नंतर एक दिवस त्या पोटदुखीचं कर्करोगात रूपांतर होतं आणि थर्ड स्टेजला तो कर्करोग लक्षात आल्यामुळे शेवटी तो मृत्यू पावतो. असं अनेकदा घडतं. पण सुरुवातीलाच जेव्हा 4-2 वेळा पोट दुखलं तेव्हा जर नेमकं निदान करून घेतलं असतं तर असे रोगी वाचतात किंवा वाचले असते. या दिवसामध्ये भारत पाकिस्तान हा जो प्रश्न पुन्हा एकदा पेटला आहे त्या बाबतीमध्ये माझे जे दिल्लीतले पत्रकार मित्र आहेत ते जे सांगताहेत तेच नेमकं सत्य आहे. किंबहुना ते जे सांगतायत ते त्यांना उघड करण्याची का मुभा नाही हे माझ्या लक्षात येत नाही. पण वस्तुस्थिती अशी आहे की जेव्हा केव्हा अतिरेकी आपल्यावर हल्ला करतात किंवा वेगवेगळ्या ठिकाणाहून ते येतात, भारतीयांना त्रास देतात, मारून टाकतात, बॉम्ब हल्ले करतात, जळापळ करतात, आपण भारतीय फक्त त्या अतिरेक्यांचा खात्मा करतो. आणि अतिरेकी हे या कर्करोगासारखे असतात. म्हणजे 4 मारल्या गेले की पुन्हा 4 तयार होतात, 8 मारल्या गेले की 15 तयार होतात. पण त्या अतिरेक्यांना वारंवार मारल्यापेक्षा त्यांच्याकडे दुर्लक्ष करून वास्तविक त्या देशातले म्हणजे पाकिस्तानमधले जे नेते आहेत, जी मिलिटरी आहे किंवा जे त्या देशाचं नेतृत्व करतात ते प्रमुख, त्यांना वास्तविक भारतीयांनी ठार मारायला पाहिजे, त्यांच्यावर हल्ले चढवायला पाहिजे. मूळ जो पाकिस्तानी नागरिक आहे त्याला सळो की पळो करून सोडायला पाहिजे. पण ते नेमकं घडत नाही. पाकिस्तानी सेफ आहेत आणि मला असं वाटतं की उलट आपली अवस्था दीड शहाण्यासारखी झाली आहे. आपण स्वतःला अतिहुशार समजतो, पण खरे हुशार ते पाकिस्तानी आहेत. त्यांचं ते मोठ्या मुत्सद्दीपणे आपल्याशी खेळ खेळत आहेत. आपल्या अंगावर ते अतिरेकी सोडून देतात. अतिरेकी तयार करणं, 4 पैसे त्यांच्यावर फेकले की दारिद्र्यातून किंवा माथी भडकवल्यानंतर जे अतिरेकी तयार होतात ते अशा पद्धतीचे अतिरेकी तयार करणं, मग ते भारतातले असतात, बांगलादेशातले असतात, आसपासचे असतात, पाकिस्तानमधले क्वचित असतात.
त्या अतिरेक्यांना भडकवायचं, थोडेसे पैसे त्यांच्या अंगावर टाकायचे, त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचवायचे आणि त्यांच्याकडून या पद्धतीचे कामं करून घ्यायचे. त्यामुळे मूळ जो पाकिस्तानी नागरिक आहे किंवा तिथले जे नेते आहेत त्यांना कुठलाही त्रास होत नाही, ते गंमत बघतात. भारताची चाललेली छळवणूक, त्यांच्यावर होणारे हल्ले, ते त्याचा आनंद घेतात. त्यामुळे मला असं वाटतं की मूळ जे पाकिस्तानी जे आपल्यावर हल्ले करत आहेत किंवा जे त्याच्या मुळाशी आहेत त्या साऱ्यांना वास्तविक यमसदनी पाठवणं गरजेचं आहे. आणि ते घडलं तर पुन्हा कधीही पाकिस्तान्यांची आपल्याकडे वाईट नजर टाकण्याची हिंमत होणार नाही. किंबहुना पहिल्यांदा आपण ते केलं आहे की त्यांचं पाणी तोडल्यानंतर त्यांच्या ज्या भावनेशी आपण खेळलो आहे तिथे ते दुखावले आहेत. कारण नेमका त्यांच्या त्या गरजेवर आपण घाला घातल्यामुळे ते आता अस्वस्थ झाले आहेत आणि नेमकं हेच घडायला पाहिजे असं मला वारंवार वाटतं आहे. आता राज्याच्या राजकीय विषयांकडे वळतो. मित्रांनो, विदर्भामध्ये एक वेगळा चमत्कार काल परवा घडला आहे. म्हणजे अनिल देशमुखांचे नागपूर जिल्ह्यातले जे पाठीराखे होते, अर्थातच ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे, आणि ती फार मोठी ताकद होती, कारण ते नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद त्यातून निवडून आलेले होते, त्यातले पदाधिकारी होते आणि नागपूर जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीचे ते नेते होते. आणि ही अनिल देशमुखांची फार मोठी ताकद होती. विशेषतः त्याचमुळे अनिल देशमुखांना त्या नागपूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत महत्त्वाचं स्थान होतं किंवा त्यांना विधानसभेला निवडून येताना त्याचा फार मोठा उपयोग झाला होता. कारण जो विधानसभा लढवतो त्याची लोकप्रियता जेवढी महत्त्वाची असते, त्याच्या खालोखाल जे त्याचे कार्यकर्ते असतात, जे पदाधिकारी असतात आणि जे विशेषतः या वेगवेगळ्या माध्यमातून निवडून येत असतात, काम करत असतात, त्यांची ताकद फार मोठी असते. त्यांनी आवाज दिला की मतदार त्यांच्या आवाजावरून अमुक एखाद्या नेत्याला, उमेदवाराला निवडून आणतात, मतदान करतात.
त्या चंद्रशेखर बावनकुळे यांनी परवा एक फार सुंदर बदल त्या नागपुरात घडवून आणला आहे. अर्थातच more credit goes to Sagar Meghe. Sagar Meghe हे अर्थातच नागपूर जिल्ह्यातली किंवा त्या भागातली, अख्ख्या विदर्भातली सारेच मेघे परिवार, म्हणजे सागर असेल किंवा सागरचे बंधुराज असतील किंवा अर्थातच आता खूप थकले आहेत पण दत्ता मेघे असतील, ही फार मोठी ताकद त्या नागपुरात आहे, विदर्भात आहे. त्यांच्या पाठीशी फार कार्यकर्ते आहेत. सागर मेघे यांनी हा चमत्कार घडवून आणला. त्यांनी अनिल देशमुखांची म्हणजेच शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली आहे आणि मोठ्या प्रमाणावर अनिल देशमुख आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते थेट भारतीय जनता पक्षात सामील झाले आहेत, आलेले आहेत. तुम्हाला ते आश्चर्य वाटत असेल की जे कार्यकर्ते शरद पवारांकडे होते त्यांनी वास्तविक अजितदादांच्या घोळक्यात सामील होणं गरजेचं होतं, पण ते घडलं नाही. कारण अजितदादांची विचारसरणी विदर्भात फारशी चालणारी नाही. विशेषतः नागपुरात त्यांना एक नेतृत्व म्हणून शरद पवारांपेक्षा अधिक कोणीही मानायला तयार नाही. त्या उलट विरोधातल्या प्रत्येक नेत्याला, मग तो काँग्रेसचा असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, त्या साऱ्यांना संघ परिवार आणि भारतीय जनता पक्ष अधिक जवळचे वाटतात. त्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेणं त्यांना अधिक सोयीचं वाटलं आणि अनिल देशमुखांना फार मोठं खिंडार त्यातून पडलं आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी त्यातून नागपूर जिल्ह्यामध्ये जवळपास भुईसपाट झालेली आहे. मित्रांनो, मुद्दा एक महत्त्वाचा असा आहे की आज भारतीय जनता पक्ष किंवा आपल्या राज्यातली सत्तेत असलेली महायुती, त्याचे नेते ज्यांच्याकडे बोट दाखवतील ते सारेच्या सारे केव्हाही महायुतीमध्ये दाखल व्हायला ते एका पायावर तयार असतात. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सुनील प्रभू, सुनील राऊत, स्वतः आदित्य ठाकरे आणि त्यांचा तो नातेवाईक वरुण सरदेसाई हे चार आमदार जर सोडले तर आज ज्या आमदारकीला निवडून आले आहेत त्यातले बहुसंख्य आज देखील एकनाथ शिंदे यांच्याकडे यायला तयार आहेत. म्हणजे प्रसंगी जर ते एकनाथ शिंदे यांना येऊन मिळाले तर त्यांना पुन्हा एकदा विधानसभा लढवावी लागणार आहे, पण त्याची देखील त्यांनी तयारी केलेली आहे. एक सांगू का तुम्हाला की या दिवसामध्ये महायुतीला कुठल्याही नेत्याला आपल्या पक्षात घेणं सोपं असतं, सोपं आहे, पण त्यांचं पुनर्वसन करणं तेवढंच आवश्यक असतं. संग्राम थोपटे काल परवा त्या पुणे जिल्ह्यात फार मोठी एक ताकद आहे. विशेषतः शरद पवारांना जेरीस आणणारे हे बाप बेटे, म्हणजे थकलेले अनंतराव थोपटे आणि आता संग्राम थोपटे. अनंतराव 5 वेळा आमदार होते, एकदा अपक्ष होते, मंत्रीपद होते आणि संग्राम थोपटे देखील 3 वेळा आमदार होते, यावेळेला पराभूत झाले. पण थोपटे घराणं ही पुणे जिल्ह्यातली फार मोठी ताकद आहे. भोर मतदारसंघामध्ये त्यांचं वर्चस्व आहे, त्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुणे जिल्ह्यातली फार मोठी ताकद त्या काँग्रेसची थोपटे घराणं होतं. थोपटे बाहेर पडल्यामुळे पुणे जिल्ह्यातली काँग्रेस जवळपास संपली आहे. एवढी मोठी ताकद थोपटेंची होती. थोपटेंच्या पाठोपाठ आणखीही काही नेते पुणे जिल्ह्यातले जे काँग्रेसमध्ये आहेत ते भारतीय जनता पक्षामध्ये सामील व्हायला एका पायावर तयार आहेत. फक्त प्रश्न तोच असतो की अमुक एखादा नेता जेव्हा आपल्या पक्षात येतो किंवा आणल्या जातो तेव्हा त्याचं पुनर्वसन करणं गरजेचं असतं. त्यामुळे महायुती विशेषतः फडणवीस वारंवार अमुक एखाद्याला पक्षात घेताना, मग भलेही एखाद्याला अजित पवारांकडे यायचं असतं, अमुक एखाद्या नेत्याला एकनाथ शिंदे यांच्या पक्षात सामील व्हायचं असतं किंवा अनेकांना भारतीय जनता पक्षात यायचं असतं, पण त्या साऱ्यांना वेट अँड वॉच सांगितलं जातं. मी तुम्हाला इथे यादी सांगणार नाही, पण मला ती यादी तोंडपाठ आहे की ज्यांना महायुतीमध्ये त्या त्या पक्षांमध्ये सामील व्हायचं आहे. कारण पुन्हा तेच की ते आल्यानंतर त्यांचं पुनर्वसन करणं फार गरजेचं असतं, अन्यथा पुन्हा एकदा त्या महायुतीचे देखील 12 वाजायला फारसा वेळ लागणार नाही. कारण पुनर्वसन जर योग्य पद्धतीने झालं नाही तर येणारे नेते ही एक ताकद असते आणि ती ताकद जर अमुक एखाद्या पक्षात गेल्यानंतर तिचा कचरा होत असेल तर ते पुन्हा बाहेर पडण्याच्या मनस्थितीत असतात आणि अशा वेळी ज्या पक्षात ते आहेत आणि जेथून त्यांना बाहेर पडायचं आहे तो पक्ष दुपटीनं खिळखिळा झालेला असतो. त्यामुळे आता त्या नागपूर जिल्ह्यातले किंवा पुण्यातले थोपटे किंवा त्या पद्धतीचे जे जे नेते आता उत्सुक आहेत त्या साऱ्यांचं पुनर्वसन झाल्याशिवाय फडणवीस एकालाही नक्कीच आपल्या पक्षामध्ये घेणार नाहीत, ही नेमकी वस्तुस्थिती आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.